नमस्कार मित्रांनो, मी निशा पवार श्री सेवागिरी प्रॉपर्टी कन्सल्टंटमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आज मी nashikमध्ये म्हणजे nashikच्या जवळ igatpuri ह्या लोकेशनमध्ये 8 BHK असा vila घेऊन आली आहे. हा जो vila आहे तो 11 गुंठ्यामध्ये आहे. 4000 स्क्वेअर फूट Construction आहे. असा हा जो vila आहे हा 8 BHK fully furnish असा हा vila आहे. या विल्याचे वैशिष्ट्य सांगायचे म्हटले की जवळच समृद्धी महामार्ग गेलेला आहे, bahuli dam आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. ज्याला निसर्गाच्या सानिध्यात आणि एकांत पाहिजे असेल अशा ह्या ठिकाणी. ह्या विलाचे वैशिष्ट्य सांगायचे म्हटले की येथे रेस्टॉरंट आहे, कोर्टयार्ड आहे, मुलांना खेळायची जागा आहे आणि फिरण्यासाठी मुबलक अशी जागा आहे. असा हा vila आहे. या विल्यामध्ये प्रशस्त अशी पार्किंग आहे. शिवाय या विल्याचे वैशिष्ट्य सांगायचे म्हटले की हा चारी बाजूनी हिरवेगार आणि डोंगर याच्या दरम्यान आहे. तर या विल्याचं आपण थोडक्यात वॉकथ्रू पाहूया. हा जो vila आहे ह्या विल्याची एंट्री इथून सुरुवात येते. ह्या विल्यामध्ये इंटरकॉमची सुद्धा सुविधा केलेली आहे. हा जो vila आहे तो ही एंट्रन्स लॉबी आहे. येथे वर 3 रूम, खाली 3 अशा 6 रूम आहेत आणि ह्या साईडला 2 रूम आहेत आणि आजूबाजूला लॉन्स आहे आणि मागे अशी भरपूर अशी जागा आहे. या साईडला रात्रीची पार्टी ही करायची असेल यासाठी जागा आहे. इथे लॉन्स आहे, पुढे सुद्धा जागा आहे. अशा ह्या 8 रूमच्या अवतीभोवती मुबलक अशी जागा आहे. हा जो vila आहे ना त्याची बाउंड्री या वॉलपर्यंत आहे. 11 गुंठे तर रस्त्यापासून ते इथपर्यंत अशी याची बाउंड्री आहे. आपण जो पाठीमागे व्ह्यू पाहतो ना तो विलाचा ॲक्च्युअल व्ह्यू आहे. असा हा vila आहे. शिवाय ह्या विल्याचं म्हणजे याच्यामध्ये फॅमिलीसाठी सेफ आहे. लोक विकेंडला, पीपल्स इथे विकेंडला बुकिंग करतात, आठवड्याला इथे येतात, राहतात, एन्जॉयमेंट करतात. असा हा vila आहे. फॅमिली ग्रुप बुकिंग इथे आपण घेतल्या जाते. चला तर आपण आतल्या रूम बघून घेऊया. चलो, या 3 रूम आहेत. तर चलो, ह्या 3 रूम आहे. ह्या 3 रूम मधली तुम्हाला एका रूमचा मी वॉकथ्रू दाखवते. चलो, प्रत्येक रूमला किंग साईज बेड दिलेला आहे. प्रत्येक रूमला हा AC दिलेला आहे. या धगधगीच्या आणि धावत्या जीवनामध्ये तुम्हाला शांतता आणि निवांत पाहिजे असेल तर तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. निसर्गाचा आनंद घेता घेता कांदे भजी, चहा, कॉफी याचा तुम्ही इथे आस्वाद घेऊ शकता. येथे वॉर्डरोबची सुद्धा सोय केलेली आहे. स्पेसेस असा वेस्टर्न वॉशरूम. हा जो vila तुम्ही परचेस केला तर हा vila तुम्हाला रेंटवर पण दिला जाऊ शकतो. असा हा vila आहे. याचा रेंटसुद्धा कॉस्टली आहे. तर तुम्ही नक्कीच विचार करा. हा जर vila तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. निशा पवार, श्री सेवागिरी प्रॉपर्टी कन्सल्टंट.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property Maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.